उद्योग व्यवसायासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रांमध्ये जळगावचं नाव साता समुद्रापलीकडे पोहोचवणारा जैन उद्योग समूहातील अध्यक्ष अशोकजी जैन यांचा आज वाढदिवस आहे. संपूर्ण जळगाव नगरीसह विविध क्षेत्रातून त्यांना स- शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावरती होतोय. या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव देखील त्यांना दिला केला जातोय. अ, भाऊंशी आपण आज बोलणार. भाऊ, तुम्हाला सर्वात आधी शुभेच्छा जन्मदिनाच्या. तुमचे आतापर्यंतचे साठ वर्षाचा कार्यकाळ आणि आज तुमचा एकसष्टावा वार वाढदिवस आहे. गत वर्षाकडे तुम्ही कसं बघतायत? चढ उतार अनेक तुम्ही तुमच्या आयुष्यात उ- उपभोगले आहात.
सर्वप्रथम धन्यवाद. मी हे म्हणेल की गेली साठ एकसष्ट वर्ष उद्योग क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात काम करायचं भाग्य मला मिळालेलं आहे. आणि उद्योग क्षेत्रात काम करत असताना शेती आणि शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून आम्ही उद्योग व्यवसाय करत असल्यामुळे त्याच्यात चढ उतार हे राहणारच आहे. कृषी क्षेत्र म्हटलं म्हणजे तो पूर्णपणे पावसावर, पाण्यावर, उन्हावर, हिवाळ्यावर अशा वेगवेगळे जे आपले तिन्ही ऋतू आहेत त्या ऋतूंना धरूनच तो उद्योग व्य व्यवसायसुद्धा आम्हाला चालवावा लागतो. आणि त्याच्यातनं आम्ही अडचणीतूनही गेलो, चांगलंही झालं. परंतु अडचणी किती आल्या तरी ज्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो ते क्षेत्र एवढं आनंद आम्हाला देऊन जातं काम करताना की जेव्हा शेतकऱ्यांच्या तोंडावर हसू येतं आपण केलेल्या कामामुळे, आणि तोच आमचा सगळ्यात मोठा पुरस्कार असतो. तर गेल्या साठ वर्षाच्या कार्यकाळामध्ये जैन उद्योग समूहाने काही गमावलं असं मी म्हणणार नाही. ते तर उद्योगधंदा म्हटला म्हणजे अपडाऊन चालूच असणार, पण आम्ही खूप काही कमवलं आहे. कमवलं म्हणजे काय, पैसा हा नुस पैसे एक गोष्टच फक्त कमवता येते असं नाही आहे. पैसा हा काम करण्यासाठी लागतो आणि नवीन श तंत्रज्ञान आणण्यासाठी लागत असतो. परंतु त्यासोबत शेतकऱ्यांचं जे प्रेम आम्हाला मिळालं आहे, शेतकरी असतील, ब्युरोक्रॅट्स असतील, पॉलिटिशियन्स असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले जाणकार लोक असतील, ज्यांना शेती आणि शेतकऱ्यांबद्दल कळवळा असतो, त्यांनाही आमच्या कामाबद्दल जे ते बोलतात किंवा जगभर जे जैन इरिगेशनचं आणि आमच्या वडिलांचं भवरलालजींचं नाव घेतलं जातं. मी तर म्हणेल की जर पहिली कृषिक्रांती डॉक्टर स्वामीनाथनांनी आणली, त्याच पद्धतीने जर दुसरी कृषिक्रांती आणि उच्च तंत्रज्ञान आणून ज्यांनी आणली आणि पाण्याची बचत या देशासाठी केली ते आमचे वडील भवरलालजी होते. त्यांनी तेवढंच तोलामोलाचं काम केलेलं असल्यामुळे आणि ते काम आम्हाला पुढे नेण्याचा वारसा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आयुष्यात पुढेसुद्धा शेती आणि शेतकरी हाच आमचा केंद्रबिंदू राहणार आहे आणि त्याच्यातच आम्ही काम करत राहणार.
अच्छा भाऊ, खरं तर अ, कांताई नेत्रालय असेल किंवा इतर जे विषय आहेत, आरोग्य क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र आहे, या विविध क्षेत्रांमध्ये देखील जैन उद्योग समूह वेगवेगळ्या ठिकाणी वाटचाल करते. आगामी काळातला नेमका आपला संकल्प काय असणार आहे?
काम करत असताना समाजाकडनं आपण एवढं घेत असतो की त्याची परतफेड करणं आपल्याला शक्य होत नाही, पण आपल्या परीने जेवढं काही समाजाला आपण परत देऊ शकू ते देण्याची आपण नेहमी इच्छा ठेवली पाहिजे आणि तशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे. ह्याच भावनेतून वडिलांनी जे आम्हाला सांगितलं आहे, जे विजन आहे, मिशन आहे, live this world better than you found it. म्हणजे जेव्हा जन्म घेऊन आपण या पृथ्वीतलावर आलो, पृथ्वीतलाचा निरोप घेण्याच्या आधी ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्याच्यात आपण काहीतरी चांगलं करून गेलो पाहिजे, ही त्याच्यामागच्या भावना असते. त्याच्यामुळे सामाजिक क्षेत्रात आम्ही जे काही कार्य करत आहोत त्याच्यात पुढे जाऊन अजून चांगलं कार्य आम्हाला करायचं आहे. त्या आरोग्य क्षेत्रातही आम्हाला कार्य करायचं आहे, शैक्षणिक क्षेत्रातही करायचं आहे, खेळाच्या क्षेत्रातही करायचं आहे. त्याच्याबद्दलचे प्लान अजून आम्ही काही कागदावर उतरवलेले नाही, पण पुढच्या दोन वर्षात त्याचं सगळं प्लॅन तयार होतील आणि ते सगळे पुढच्या पाच वर्षात इम्प्लिमेंट होतील, जेणेकरून जळगाव शहर जिल्ह्यातल्या नागरिकांना त्याचा उपयोग ह्या सगळ्या गोष्टींचा होईल अशी आम्हाला खात्री आहे.
क्या बात आहे. खरं तर देणाऱ्यांना देत जावे, घेणाऱ्यांना घेत, करंदीकरांच्या कवितेप्रमाणेच भवरलाल भाऊ यांनी वाटचाल सुरू केली आणि तोच वसा अशोक भाऊ या ठिकाणी प-, पाळतायत. त्यामुळे अशोक भाऊंना असाच त्यांचा हा वाढदिवस एकशे एक वर्षाचा देखील साजरा हो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आवाज मराठीच्या माध्यमातून. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला तर प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. जळगाव Abhijit Patil, आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, jain hills, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.